नमस्कार, RTOnlien YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी, 100% अनुदान, अर्ज कुठे करायचं, अर्ज कुठे व कसा भरावा आणि पात्रता काय असेल आणि कोणकोणत्या महिलांना ही योजना मिळणार आहेत, सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला या ठिकाणी पोस्टरमध्ये दिसत असेल, महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी, महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी, 100% अनुदान, अर्ज कुठे सुरू, अर्ज कुठे व कसा करावा, कागदपत्रे व संपूर्ण माहिती आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे आणि अर्ज कुठे जाऊन सबमिट करायचं आहे आणि पात्रता काय असेल, सर्व डिटेल आपण बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब नाव दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. मोफत पिठाची गिरणी योजना महाराष्ट्र 2024. सध्या महिलांवर शासनाकडून योजनेचा पाऊस केला जात आहे. अनेक कल्याणकारी योजना महिलांसाठी राबवल्या जात आहेत. महिला सक्षमीकरण तसेच महिलांची आर्थिक परिस्थिती बळकट व्हावी आणि महिलांना समाजासह परिवारात सुद्धा सन्मान मिळावा यासाठी शासनाकडून वन्याचं आर्थिक लाभ देणाऱ्या योजना राबवण्यात येत आहेत. ज्यात लेक लाडकी योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना, मोफत शिलाई मशीन योजना, लाडकी बहीण योजना, मातृवंदना योजना, पीक रिक्षा योजना इत्यादी प्रकारच्या योजनेचा लाभ सध्या महिलांना देणे सुरू आहे. त्याचपैकी एक योजना म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजना. सध्या महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू आहे. पिठाची गिरणी चक्की ही प्रत्येकी परिवारातील गरजेची वस्तू आहे. दळण दळण्यासाठी तसेच डाळ पॉलिश करण्यासाठी पिठाची गिरणी खूप उपयोगात येते आणि प्रत्येकी परिवारातील महिलांची इच्छा असते की आपल्या स्वतःची पिठाची गिरणी पाहिजे. तर आता शासनाच्या मोफत पिठाची गिरणी या योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून 100% मोफत पिठाची गिरणी दिली जात आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना घ्यावा असे आवाहन शासनाकडून केले जात आहे. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ आतापर्यंत बऱ्याच महिलांना मिळाला सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ सहज घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी खूप कमी कागदपत्राची आवश्यकता असते. या योजनेचे लाभ घेण्यासाठी जे काही कागदपत्रे लागतात ते तुम्हाला तुमच्या घरात मिळून जातील आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार जास्त फिरण्याची सुद्धा गरज नाही.
फक्त योग्य पद्धतीने तुम्ही जर प्रोसेस केले आणि एकदाचे कागदपत्रे जमा केले की तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी 100% अनुदानावर मिळून जाते. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकता, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज हा कुठे व कसा करावा, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत, या योजनेसाठी पात्रता काय असणार आहेत, तसेच या योजनेचे नियम व अटी काय आहेत. सध्या महाराष्ट्र राज्यात जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये महिलांसाठी 100% मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. अगदी 100% फ्री महिलांना पिठाची गिरणी दिली जात आहे. या योजनेमुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील महिलांना सुद्धा रोजगार उपलब्ध होत आहे. महिला या योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत. सोबतच महिलांची आर्थिक परिस्थितीसुद्धा बळकट होत आहे. सध्या महाराष्ट्र राज्यात जवळजवळ सर्वच जिल्ह्यामध्ये महिलांसाठी 100% मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. मोफत पिठाची गिरणी ही योजना खास करून महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आली आहे. तसेच गरजू महिलांना आर्थिक मदत देण्याच्या उद्देशाने राबवण्यात येणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. मोफत पिठाची गिरणी सोबतच मसाला गिरणी, डाळ गिरणी, मोफत शिलाई मशीन देण्याची योजनासुद्धा सध्याच महाराष्ट्रात सुरू आहे. शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ फक्त महिला आणि मुलींना घेता येणार आहेत. राज्यातील महिला आणि मुलींना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्यासाठी तसेच महिलासुद्धा आपल्या कुटुंबाचा आर्थिक हातभार लावता यावा यासाठी शासनामार्फत ही योजना राबवली जात आहे. म्हणून या योजनेचा लाभ फक्त महिलांना आणि मुलींना घेता येऊ शकतो. महिला आणि मुली घेऊ शकतात. बघा, तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, सबस्क्राईबवरती प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत तुम्हाला या योजनेसाठी? अपडेट आधार कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, 1.20 लाखाच्या आत उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, यापूर्वी कुटुंबात कोणीही लाभ न घेतल्याबाबतचे प्रमाणपत्र दाखला, mobile number, passport photo size photo आणि रहिवाशी दाखला इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. पात्रता काय असेल? या योजनेचे लाभ घेण्यासाठी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे. बघा, तुम्हाला उत्पन्न किती असेल? 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असायला पाहिजे या योजनेसाठी. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील महिलांना अर्ज करता येणार आहेत. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना मिळणार आहेत. मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे व मुलींचे वय 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान असायला हवे. ग्रामीण भागात राहणाऱ्या महिला तसेच शहरी भागातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्ही हे ऑफलाईन ॲप्लिकेशन भरून कोणत्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे, तर पंचायत समितीला तुम्हाला हे ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.